आपल्या पाठाचं नाव आहे जनपदे आणि महाजनपदे. येशू ख्रिस्तांच्या जन्माच्या पंधराशे वर्षांपूर्वी म्हणजे प्राचीन काळामध्ये भारतात वैदिक संस्कृती होती, वैदिक धर्म हो. निसर्गामध्ये नद्या, वादळ, जंगल, पर्वत, समुद्र या निसर्गातल्या शक्तींना देव मानून त्यांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ करण्याची पद्धत होती. वेद ग्रंथांमध्ये याच निसर्गातील देवतांचा यज्ञ कसा करायचा याबद्दल माहिती दिली आहे. म्हणूनच त्याला वैदिक धर्म असे म्हणतात. पुढे पुढे ही यज्ञ पद्धत बदलली आणि यज्ञामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पैशांचा वापर करण्यात येऊ लागला, खर्च करण्यात येऊ लागला. त्याचबरोबर प्राण्यांचा बळी देण्याची सुद्धा पद्धत सुरू झाली. याच काळामध्ये भारतामध्ये वर्ण पद्धतसुद्धा सुरू झाली आणि वर्ण पद्धतीमुळे मग वेगवेगळ्या जाती तयार झाला झाल्या आणि मग जाती पद्धतींमुळे माणसा माणसामध्ये भेद निर्माण झाले. या कडक यज्ञविधीला बाजूला करून काहींनी विशिष्ट देवतांची भक्ती करण्याची सुरुवात केली. म्हणजे भगवान शंकराची भक्ती करणारे शैव आणि भगवान विष्णूची भक्ती करणारे वैष्णव ओळखले जाऊ लागले. प्राण्यांचा बळी, हत्या, त्याचबरोबर चोरी करू नये, जास्त संग्रह करू नये, जास्त पैसा, संपत्ती, मालमत्ता गोळा करू नये, म्हणजे तुमचं आचरण शुद्ध ठेवा असे सांगणारे नवीन धर्म उदयास आले. जैन धर्म आणि बौद्ध धर्म याविषयीसुद्धा आपण मागील पाठात माहिती घेतली आहे. हे नवीन धर्म ज्या काळात उदयास आले त्या काळात आपल्या भारतात, उत्तर भारतामध्ये अनेक छोटी छोटी राज्ये सुद्धा स्थापन झाली, निर्माण झाली. तुम्ही वरील भारताचा नकाशा बघू शकतात. प्राचीन काळामध्ये कोणकोणती छोटी छोटी राज्ये म्हणजे जनपदे निर्माण झाली, स्थापन झाली ते तुम्हाला त्या नकाशावरून कळू शकेल. जी राज्ये आकाराने छोटी असतात त्यांना जनपदे असे म्हणतात आणि जी आकाराने राज्ये मोठी असतात त्यांना महाजनपदे असे म्हणतात.
येशू ख्रिस्तांच्या जन्माच्या सहाशे ते एक हजार वर्षे या पाचशे वर्षांच्या दरम्यान ही जनपदे भारतामध्ये स्थापन झाली. बाळांनो, आज आपल्या भारतामध्ये बिहार, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा अशी राज्ये आहेत, जनपदे आहेत. पूर्वी मात्र अशी नावं नव्हती. पूर्वी अंग, वत्स, अवंती, मगध, कोसल, वृज्जी, शाक्य, काशी, अंग, कंबोज, गांधार अशी राज्यांची नावे होती. आपल्या आजच्या महाराष्ट्रातसुद्धा प्राचीन काळामध्ये अश्मक नावाचं एक जनपद होतं. काही जनपद म्हणजे राज्यांमध्ये राजेशाही होती, तर काही जनपदांमध्ये गणराज्य पद्धती होती. राजा संपूर्ण राज्याचा निर्णय घ्यायचा, आदेश द्यायचा, त्याच्या नियमाप्रमाणे राज्यकारभार चालायचा, याला राजेशाही असे म्हणतात. गणराज्य म्हणजे हुशार ज्येष्ठ लोक एकत्र बसून राजाला राज्यकारभार करण्यासाठी सल्ला द्यायचे. त्यांच्या सल्ल्यानुसार राजा राज्याचा कारभार चालवायचा, याला गणराज्य पद्धत असे म्हणत. राजाला ज्या ठिकाणी बसून सल्ला दिला जायचा त्याला संथागार असे म्हणायचे. तर सल्ला देणाऱ्या हुशार ज्येष्ठ व्यक्तींची मिळून गणपरिषद तयार व्हायची. जनपदांमध्ये आपापसात युद्ध होत असे. बलशाली जनपदे लहान जनपदांना जिंकून घेत असत. त्यांचा राज्याचा आकार वाढत असे. अशा जनपदांना महाजनपदे असे म्हणत असत. अनेक जनपदांपैकी गांधार, कंबोज, वत्स, कुरु, चेदी, पांचाल, कुरु, कंबोज, वृज्जी, अवंती, अश्मक, वत्स, काशी, मगध यासारखी सोळा महाजनपदे त्या काळी आकारास आली होती. या सोळा महाजनपदांपैकी कोसल, वत्स, अवंती व मगध ही चार महाजनपदे सर्वात जास्त सामर्थ्यवान होती.